नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय CBSच्या जो काही व्हायरस जो आहे तो या पुण्यासह pimpri chinchwad शहरात फोफावताना सध्या आपल्याला पाहायला मिळून येतोय. खरं तर आपण पाहिलं की सध्या नागरिकांमध्ये जे आहे ती याची भीती मोठ्या प्रमाणात आहे, कारण सध्या कोरोनातून जग सावरत नाही आहे तोपर्यंत हा GBS हा जो व्हायरस जो आहे तो सध्या महाराष्ट्रभरामध्ये याचे रुग्ण सापडायला सुरुवात झालेली सध्या पाहायला मिळून येते. खरं तर पाहायला गेलं तर या रुग्णांची लक्षणं काय आहेत, रुग्ण कशा प्रकारे दिसतो किंवा रुग्णांनी कशा प्रकारे याची काळजी घ्यावी, या सर्व संदर्भात आज आपण YCM येथील रुग्णालयात आलो आहे आणि YCM रुग्णालयातील आज माझ्यासोबत डॉक्टर आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सर, तुमचं नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आज सर्वप्रथम जो प्रश्न पडला आहे सर्व नागरिकांना, तो GBS virus जो आहे तो सध्या पुण्यासह pimpri chinchwad शहरात देखील याचे रुग्ण सापडायला लागले आहेत. एकंदरीत काय सांगाल?
काही नाही, हे पोस्ट व्हायरल इलनेस आहे आणि व्हायरल आजाराच्या नंतर हातापायातली ताकद जाणे, मुंग्या येणे आणि त्यानंतर श्वासोश्वास घ्यायला त्रास होणे हे प्रामुख्याने त्याचे लक्षणं आहेत. ह्याच्यामध्ये नागरिकांनी घाबरून जायला काही काही गरज नाही त्याची. आणि नागरिकांनी दूषित पाणी किंवा दूषित फूड किंवा जे गाड्यावर मिळतं असं काही अन्नधान्य अन्न खाऊ नये याची काळजी घ्यायला पाहिजे.
नक्कीच नागरिकांनी ज्या दूषित पाण्यापासून किंवा इतर जे फ्रूट्स आपण पदार्थ बाहेर गेल्यानंतर प्रवासामध्ये आपण खातोय त्याला देखील टाळणं तितकंच महत्त्वाचं आहे या व्हायरससाठी. त्याच्यामुळे डॉक्टरांकडून देखील सांगण्यात येते की बाहेर जे आपण पदार्थ खातो ते देखील आपण बंद केले पाहिजेत, त्यामुळेच आपण या रोगावरती नियंत्रण मिळवू शकतो. सर, एकंदरीत सध्या जग या कोरोनाचा सावटाखाली आपण पाहिलंच कशा प्रकारे नागरिकांनी तुला प्रतिकारात्मक शक्ती ज्याची आहे तोच सध्या या ठिकाणी या रोगावरती नियंत्रण मिळवू शकला. त्याच्यामुळं या देखील सध्या GBS जो व्हायरस आहे याला देखील ज्या रुग्णाची रोगप्रतिकारात्मक शक्ती जास्त आहे तो याच्यावरती सध्या त्याचा मात करू शकतो. तर रोगप्रतिकारात्मक शक्ती वाढवण्यासाठी नागरिकांना काय सांगाल?
नागरिकांनी काही नाही, व्यवस्थित आपलं जेवण वगैरे व्यवस्थित ठेवावे, व्यवस्थित झोप घ्यावी, प्रतिकारत्मक शक्ती करण्यासाठी वाढवण्यासाठी व्यवस्थित जे फळफळावळ वगैरे बाकीच्या गोष्टी इम्युनिटी वाढण्यासाठी घ्याव्या. असं काही विशेष कसं काही नाही आहे. जे काही आपण दैनंदिन करतो त्याचप्रमाणे केलं पाहिजे आणि आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
नक्कीच सर, तुम्ही म्हणताय त्याप्रकारे नक्कीच नागरिकांनी जो आहे तो या ठिकाणी ज्या प्रकारे काळजी घेणं गरजेचं आहे त्या प्रकारे नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे अशा प्रकारे डॉक्टर म्हणतायत. परंतु सर, एकंदरीत पुण्यामध्ये एका रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. एकंदरीत तिथला पाण्यामुळे देखील तो संसर्गजन्य रोग आहे किंवा मग पाण्यामध्ये देखील या दूषित पाण्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे. एकंदरीत GBSचा हा पहिला रुग्ण पुण्यात मृत्यू झाला आहे, काय सांगाल?
असं आहे की मला जी माहिती आहे ती आमच्या YCM रुग्णालयात जे काही GBSचा रुग्ण आढळला किंवा त्याचा मृत्यू जे झाला आहे ते साधारणतः दिनांक 21 जानेवारीच्या दिवशी झालेला आहे आणि तो मृत्यू GBS म्हणून नसून त्याला व्हेंटिलेटर असोसिएटेड निमोनिया आणि बाकीचे तत्सम आजारामुळं कॉम्प्लिकेटेड सेप्टिसिमिया, संसर्ग, जंतुसंसर्ग रोग ह्यांच्यामुळं झालेला आहे. ते GBSमुळे झाला नाही. 17 नोव्हेंबर रोजी तो रुग्ण पहिले रुबी हॉल क्लिनिकमध्ये ॲडमिट होता आणि नंतर दुसऱ्या एका हॉस्पिटलमधून आमच्याकडे रेफर होऊन आलेल्यानंतर त्या पेशंटला GBSमुळं वारला असं आम्ही म्हणणार नाही आणि त्याला कोमॉर्बिड कंडिशन पण होती, त्यांना रक्तदाब किंवा ब्लड प्रेशर, हायपरटेन्शन असा आजार होता.
रुग्णाची सर्वप्रथम या GBSची रुग्णाची लागण झालेल्या रुग्णांनी कशा प्रकारे लक्षात घ्यावं की आपल्याला GBSची व्हायरसची लागण झाली?
सर्वप्रथम काही नाही, व्हायरल सिम्पटम्स आल्यानंतर जर समजा रुग्णांना असं आढळून येतं की बाबा हातापायातली ताकद जाणे आणि पहिल्यांदा हातापायातली मुंग्या येणे आणि ते बधीर होणार, असे जर लक्षणं आढळत असले तर तज्ज्ञ डॉक्टरांना ताबडतोब दाखवायला पाहिजे.
डॉक्टरांचा सल्ला घेणं तितकंच
महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं आहे.
नक्कीच. आपल्या काल पाहिलं की 2-3 रुग्ण या ठिकाणी सध्या आपल्या YCM रुग्णालयात आहेत. इथले pimpri chinchwadची संख्या आत्तापर्यंत किती आहे?
आपल्याकडे सध्या जी काही पूर्ण आत्ता जेपर्यंत काही रिकवर झालेले आहेत, एकच डेथ झालेली आहे, तर साधारणतः आणि एक लहान बाळ आहे, एक 7 ते 8 वर्षाचा आहे, तो पण रिकव्हरी स्टेजमध्ये आहे. सध्या 3 रुग्ण आहेत. काल दुपारी 1 वाजल्यापासून आत्तापर्यंत आपल्याकडे नवीन काही रुग्ण ॲड झाला नाही. जे काही 3 रुग्ण आहेत त्यांची सध्या तब्येत जी आहे ती थोडी चिंताजनक आहे, पण ते कवर होतील असं वाटतं आहे सध्या.
pimpri chinchwad शहरवासियांना काय सांगाल? एकंदरीत त्यांना धास्तावत आहेत ते, कारण सध्या कोरोनाची परिस्थिती निवळत नाही तोपर्यंत सध्या हा नवीन GBS जो व्हायरस आहे तो आला आहे.
काही नाही, याच्यामध्ये एवढं काही घाबरून जायची गरज नाही. हे जे काही GBS आजार आहे हा व्हायरल इलनेस असून नसेल, त्यामुळे आपल्याला काळजी घेणं महत्त्वाचं आहे. प्रतिकारशक्ती चांगली ठेवायला पाहिजे, एवढंच माझं मत आहे.
जशा प्रकारे अजित पवार यांनी देखील म्हटलं होतं की ह्या रुग्णाला जो काही लागणारा 7-8-10 लाख रुपयापर्यंत जो काही कर्ज आहे, जो खर्च आहे तो 2 लाख रुपयापर्यंत देखील खर्च या ठिकाणी केला जाणार आहे. तर आपल्या इथं कशा प्रकारे त्या रुग्णाची सेवा केली जाणार आहे?
आमच्याकडे त्याच्यासाठी लागणारा इम्युनोग्लोब्युलिन, प्लाझ्मा फेरेसिस ह्या सर्व काही वैद्यकीय उपचार पद्धती अवेलेबल असून आम्ही नाही का त्यांचा मोफत इलाज करत आहे. pimpri chinchwad महानगरपालिका, YCM रुग्णालय पदव्युत्तर संस्था पूर्ण ह्याच्यासाठी जी काही लागणारी ट्रीटमेंट आहे ती पूर्ण पूर्ण मोफत देत आहे. नागरिकांनी याची नोंद पण घ्यावी.
नक्कीच आपण पाहतोय प्रशासन कशा प्रकारे अलर्ट मोडवरती आलेलं आहे. बेड्स तशा परिस्थिती जर निर्माण जर झाली जशा कोविड काळातली, तर त्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी सध्या कशा प्रकारे बेड्स आणि व्हेंटिलेटर किती तयार आहे?
आमच्याकडे सर्व काही व्हेंटिलेटर, आमच्याकडे जवळपास नाही म्हणलं तरी 70-75 व्हेंटिलेटर आहेत. सगळी काही व्यवस्था आहे. ICU beds पण अवेलेबल आहे. येणाऱ्या रुग्णांची संख्या जरी वाढली तरी काही काळजी करण्यासारखं काही नाही.
प्रशासन सज्ज आहे.
प्रशासन अत्यंत आम्ही एकदम हाय अलर्टवर आहे. काही काळजी करायचं काम नाही.
नागरिकांनी घाबरून जाऊ नये.
नागरिकांनी तर घाबरून जाऊच नये, याच्यामध्ये काळजी घ्यावी एवढंच माझं मत आहे.
नक्कीच आपण पाहतोय सध्या या पुण्यासह आणि pimpri chinchwad शहरात देखील GBS व्हायरसचे जे रुग्ण आढळून येत आहेत त्यावरती डॉक्टरांचं असंच म्हणणं आहे की रुग्णांनी घाबरून जाऊ नये, त्याच्यावरती 100% आपल्याला मात करता येते. त्यामुळे सध्या या pimpri chinchwad शहरामध्ये YCM रुग्णालयातील देखील डॉक्टर देखील अलर्ट झालेले आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad.